भाजपा सरकारच्या विविध योजनांचा सासवड झणझणे येथील तीनशे कुटुंबांना लाभ मिळाला आहे. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार श्री सचिन पाटील यांच्या माध्यमातून सरकारच्या कल्याणकारी योजनांचा लाभ समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी सासवड येथे कॅम्प आयोजित केला होता. त्यामध्ये तीनशेपेक्षा जास्त कुटुंबांनी अर्ज भरून घेतले. सामान्य लोकांना आता लाभासाठी कुणाच्याही शिफारशीची गरज नाही आणि कुणाच्याही मर्जीची देखील गरज पडणार नाही, याची ग्वाही आमदार सचिन पाटील यांनी दिली. यावेळी श्री राजेंद्र काकडे, नंदकुमार झंझने, विक्रांत झंझने, जयंत काकडे, दादा हेंद्रे, संदीप अनपट, संजय लोखंडे, विशाल झंझने, पांडुरंग अनपट, शामराव भुजबळ, महेश भुजबळ, अण्णा जाधव, किरण जाधव व भाजपा महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी महत्त्वाचे योगदान दिले. भाजपा महायुती, सासवड टाकूबाईची वाडी.